नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन अवघ्या काही तासांवर येऊन ठेपले आहे. बाप्पाच्या स्वागतासाठी भाविक जय्यत तयारीमध्ये व्यस्त आहेत. देशभरात हा सण उत्साहात साजरा केला जातो. गणपती बाप्पाची पूजा केल्यास जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि सुखाचा वर्षाव होतो, कारण बाप्पा दुःखहर्ता आहे. गणेशोत्सव कधीपासून सुरुवात होत आहे, गणेश चतुर्थी कधी आहे आणि गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त काय आहे, म्हणजे गणपती कोणत्या वेळेला आपण बसवायला पाहिजे, याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. यंदा ही चतुर्थी सहा सप्टेंबर म्हणजे शुक्रवारी बारा वाजून आठ मिनिटांनी दुपारी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी सात सप्टेंबरला ही तिथी सात सप्टेंबरला ही तिथी समाप्त होणार आहे. तर मित्रांनो, या दिवशी तुम्ही सात सप्टेंबरला गणपती बाप्पा तुमच्या घरी विराजमान करू शकतात. आता शुभ मुहूर्त कोणता, तर गणपती बाप्पाची स्थापना सात सप्टेंबर शनिवारच्या दिवशी होणार आहे आणि याचा शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून हा शुभ मुहूर्त सुरू होईल ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत गणपती चतुर्थीचा गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर तुम्ही या मुहूर्तादरम्यानच पूजा करावी आणि गणपती बाप्पाची स्थापना करावी. शुभ मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून सुरू होईल ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तसं तर दिवसभरसुद्धा गणपती बाप्पा येतो, गणपती बाप्पाची स्थापना करतात, पण आपल्याला दिवसातून जर शुभ मुहूर्ताची निवड करायची असेल तर मग हा तो शुभ मुहूर्त आहे. तसं तर दिवसभर चतुर्थी तिथी असते, त्यामुळे संपूर्ण दिवसभर संध्याकाळपर्यंत गणपती बाप्पाची स्थापना केली तरी चालते, पण भरपूर लोकांना शुभ मुहूर्त हवा असतो, तर हाच तो शुभ मुहूर्त आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सात सप्टेंबरला याच वेळेला याच शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पाची स्थापना तुमच्या घरात करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.